नमस्कार मित्रांनो, आता आपण आहेत मुरबाडमध्ये आणि आता आपण इथून आपल्या जर्नीला सुरुवात करत आहेत आणि आपण आता इथून चाललेलो आहे नाणेघाटामध्ये. तर आता तुम्हाला पूर्ण प्रवास तुम्हाला इथून दाखवणार आहे, इथून नाणेघाटापर्यंत कसं जायचं. आणि इकडनं भरपूर लोक ट्रॅक करून तर जातात नाणेघाटाने, पण फोर व्हीलर किंवा बाईकने नाणेघाटामध्ये एकदम शॉर्टकट रस्ता कसा आहे ते पूर्ण तुम्हाला मी लास्टपर्यंत दाखवणार आहे. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि आता आम्ही दोघं जण आहेत, मी आणि माझा छोटा भाऊ प्रणय. आणि थोड्या वेळात अजून आपल्याला तिघं जण मित्र भेटणार आहेत आणि असे आपण 5 जण नाणेघाटात जाणार आहेत. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग आजचा कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, बाय. आता इथे आपल्याला तिघे मित्र आपले भेटलेले आहेत, मयूर तेलोणे, मयूर राखाडे आणि राहुल देशमुख. तिघे जण आपल्याला आता ऍड झालेले आहेत इथे. चला मित्रांनो, आता सरळगाव पर्यंत आलेलो आहे आपण. बघू शकतो मी सरळगाव, फेमस सरळगाव, निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं गाव. आता इथून आपण आता टोकाड्यापर्यंत आलेलो आहे. हा टोकाडे गाव आहे, टोकाडेपर्यंत आले. मुरबाडपासून हा 40-45 किलोमीटर पर्यंत हा टोकाडा गाव येतोय. माळशेज घाटाच्या पायथ्याशी हा गाव आहे. इथून पुढे मग थोडा एक 20 किलोमीटर वरती मग माळशेज घाट चालू होतो इथून पुढे. आणि समोर जो डोंगर दिसतो राईट साईडला तो नाणेघाट आहे आणि इकडे लेफ्ट साईडला समोर गेलो तो माळशेज घाट आहे. आता आपल्याला माळशेज घाटातून फिरून वरून मग नाणेघाटामध्ये जायचं.
मित्रांनो बघा, तुम्हाला आता इथे एक नाणेघाटाचा तुम्हाला ते एक टोक दिसतोय बघा. इथे कॅमेऱ्यात किती क्लिअर काय दिसते काय दिसते समजायला मार्ग नाही, पण हा राईट साईडला हा जो दिसतोय एक अंगठा बोलतात त्याला, तो नाणेघाटाचा एकदम टोक आहे. आणि नाणेघाटाच्या वरतीच लगेच जीवदान किल्ला पण तिथेच आहे. पण आपण जीवदान किल्ल्याला नाही जाणार, आपण फक्त आज नाणेघाट फक्त एक्सप्लोअर करणार, बघणार. जाताना आपल्याला माळशेज घाट पण लागेल. आता माळशेज घाटात थोडा वेळ एक 10-15 मिनिटं थांबू आपण, थोडा सेल्फी वगैरे काढू तिथे, फोटो वगैरे, आणि थोडासा क्लिप तिथे एक बनवू. नाश्ता वगैरे करून मग लगेच आपण नाणेघाटाकडे जाऊ. ॲक्च्युली भरपूर लेट झालेलं आहे आपल्याला निघायलाच, घरून निघायलाच 9 वाजले, एक 7 वाजता तरी निघायला पाहिजे होता. लेट झालं भरपूर, त्यामुळे आपण माळशेज घाट येताना करू. आता आपण डायरेक्ट नाणेघाटाला जाऊ. मित्रांनो, आता आपण टोकाड्याच्या थोडा पुढं आलो. एक 10 मिनिटावरती तुम्हाला एक राईट साईडलाच, रोडला लागून राईट साईडलाच एक कमानी दिसेल. इथून तुम्ही ट्रॅकिंग करून जाऊ शकता नाणेघाटापर्यंत. हा ट्रॅकिंगचा रस्ता आहे नाणेघाटापर्यंत. तुम्हाला निशाणी म्हणून इथं फॉरेस्टचे इथे एक हे बघा, रूम वगैरे दिसते तुम्हाला लेफ्ट साईडला फॉरेस्टचे, आणि इकडनं राईट साईडलाच इथे एक कमानी. इथून तुम्ही ट्रॅकिंग करून जाऊ शकता नाणेघाटामध्ये. आणि आपण आता इथून सरळ स्ट्रेट जाणार आहेत. आपण बाईक कार घेऊन जाणार, त्यामुळे आपल्याला माळशेज घाट मार्गे स्ट्रेट जायचे आपल्याला. पावसाने सुरुवात केलेली आहे आता. घाट एरिया बोललो आणि धुके नसेल आणि पाऊस नसेल तर ती काय मजाच नसते. अप्रतिम नजर यातून इथून दिसते आपल्याला. समोर आपल्याला सह्याद्रीचे डोंगर रांगा दिसत आहेत. हा समोर दिसतो तो काळू वॉटरफॉल, काळू वॉटरफॉल झूम कर दिले दिसेल आता काळू वॉटरफॉल. आम्हाला एक थोडासा एक नजारा दाखवतो काळू वॉटरफॉलचा. खूप मस्त हिरवळ.
भरपूर जण इथे ट्रेक करायला येतात काळू वॉटरफॉलला. काळू वॉटरफॉलला एंट्री कुठे, समोरच आहे ना तो तिथे? ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला आता काळू वॉटरफॉलला जायला जे रस्ता आहे ते पण तुम्हाला दाखवतो. थितबी रिसॉर्ट, हा रिसॉर्ट आहे हा बघा. ओके, थितबी गाव आहे का? इथून मित्रांनो काळू वॉटरफॉलला जायला रस्ता आहे. ही कमान आहे, इथून काळू वॉटरफॉलला तुम्ही जाऊ शकता. आणि जाताना पहिलं तुम्हाला थितबी गाव लागेल, तिथपर्यंत तुमची गाडी जाऊ शकते. आणि तिथून तुम्ही गाडी पार्किंग करून मग पुढं तुम्हाला ट्रेकिंग करून जायला लागेल. कमीत कमी एक थितबी गावापासून तुम्हाला एक तास तरी लागतं तिथं वरती चढायला, काळू वॉटरफॉलपर्यंत पोहोचायला. चला, आता आपण पुढचा प्रवास करूया. Let's go. Malshej Ghat. पावसाने सुरुवात केलेली आहे, त्याचप्रमाणे खूप मजा येणार आहे आता माळशेज घाटातला. खूप सुंदर नजारे माळशेज घाटामध्ये आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. आता इथून माळशेज घाटाची सुरुवात झालेली आहे. पायथ्याला आहेत आपण माळशेज घाटाच्या. मस्त असं वातावरण झालेलं आहे. हा सर्वात पहिला धबधबा माळशेज घाटाच्या पायथ्याला, सर्वात पहिला धबधबा हा. आता घाट चालू झाला इथून. इथे आलेले सगळे पर्यटक इथे वॉटरफॉलचा आनंद घेताना दिसून येतात बघा. खूपच मस्त असा सीन आहे. असं वाटतंय सगळ्यांना, काय वाटतंय, उतरायचं का, जायचं का? हा? मित्रांनो, खूप इच्छा आहे इथे वॉटरफॉल मध्ये एन्जॉयमेंट करायची, पण टाइम भरपूर झालेला आहे. आम्हाला नाणेघाटात जायचे आहे त्यामुळे. मित्रांनो, आपण आता इथे माळशेज घाटचा बोगदा क्रॉस केलेला आहे आणि आता इकडे भरपूर कणसाचे दुकान आहेत भरपूर. मक या, मक खाऊ आता. पावसात भिजलो आणि मक नाही खाल्लं तर ती मजाच नाही मग.
वा, खूप मस्त वाटतं आता. इथं आल्यावर असं वाटतं स्वर्ग वाटतं, स्वर्ग, धर्तीवरचं स्वर्ग. चारी साईडला धुका, वरती डोंगर आहे, पण डोंगर दिसत नाही धुक्यामुळं. इकडे या साईडला दरी आहे. इकडे पॉइंट बनवलेला आहे फिरण्यासाठी. खाली पूर्ण दरी आहे. बघा, भरपूर जण एन्जॉयमेंट करताना. मित्रांनो, माळशेज घाटपासून पुढे आल्यावरती एक मडा म्हणून एक गाव लागतो. त्या गावापासून आम्ही राईट मारलेला आहे मडा गावापासून. आणि आता इथे पारगाव गाव आम्ही क्रॉस केलाय. पारगावपासून आता पुढे नाणेघाटचा रस्ता चालू झालेला आहे. आता इथे पारगावचा हा डोंगर दिसतोय मित्रांनो, पारगाव गावातून. हा बघा, पारगाव गावातून डोंगर आहे भरपूर मोठा, दोन टेकडे आहेत ते. आणि समोर नाणेघाट इथून दिसतोय बघा कॅमेऱ्यामध्ये. आता चला, इथून पुढे आता प्रवास आपला चालू करूया आपण. चला, आता आपण पारगाव पासून आता परत आपला प्रवास चालू केलेला आहे आणि नाणेघाटापर्यंत. चला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला मित्रांनो.
पारगाव गावातून आता आपण आलेलो आहे. पारगाव गावातून हा एकदम टेकडीचा रस्ता लागतो, एकदम निमुळता रस्ता, छोटा रस्ता आहे. त्यामुळं गाडी घेऊन जर तुम्ही येत असाल तर एकदम स्लो आहे इथून. एकदम छोटा, एक सिंगल गाडी जाईल असाच रस्ता आहे वरपर्यंत. आता हा इथून आपण ही टेकडी चढून, ही टेकडी समोरची, इथून असं टेकडीला चढून असं वरती जाऊन तिकडं असं तो मागचा डोंगर आहे, त्याच्यावरती गाडी न्यायची आपल्याला. पहिले त्या डोंगरावर पाठीमागं, मग तिकडनं तशी गाडी जाणार. आणि मग पाठीमागं एक तुम्हाला इकडनं तो हे दिसतोय बघा नाणेघाटाचा, इथे धुक्याच्या पाठीमागं गेलेला आहे. इथे अंगठा आहे नाणेघाटाचा, इथे इथे हा, इथे हा हा अंगठा आहे नाणेघाटाचा. पूर्ण धुक्यामध्ये गेलेला आहे तो. पूर्ण असं आहे, डोंगराच्या वरून जायचे आपल्याला असं इथून.
इथं प्रत्येक जण आपापल्या याच्यामध्ये बिझी आहे. एक शूटिंग करण्यामध्ये, एक फोटो काढण्यामध्ये सगळा टाइमपास चालू आहे इकडं. सो फायनली मित्रांनो, आम्ही आता नाणेघाटाच्या इथपर्यंत पोहोचलेलो आहे. पाठीमागच तुम्हाला दिसत असेल नाणेघाटाचा पूर्ण एरिया. भरपूर भूक लागलेली मित्रांनो, त्या टायमी आता इथं थांबलेलो आहे, नाणेघाट व्हॅली रिसॉर्ट. तिथे आम्ही गाडी पार्क केले. आता बघू, भूक लागली भरपूर, काहीतरी खाऊन घेतो पहिले आणि नंतर मग नाणेघाटाची सफर तुम्हाला दाखवतो. इथे गाडी लावलेली आहे, पार्क केले. हे रिसॉर्ट आहे असं नाणेघाट व्हॅली हेरिटेज रिसॉर्ट. खूप मस्त रिसॉर्ट आहे. कधी आलं तर तुम्ही एकदा ह्या रिसॉर्टला नक्कीच भेट द्या. आणि पाठीमागच तुम्हाला जे दिसतो ना ते जीवदान फोर्ट आहे, जीवदान किल्ला पाठीमागं. कॅमेऱ्यामध्ये एकदम छोटासा दिसतोय जीवदान फोर्ट, पण मित्रांनो भरपूर चढायला कठीण आहे. आणि इथून कमीत कमी 2 तास तरी, 2 ते 2.5 तास लागतात किल्ला चढायला जीवदान फोर्ट. आणि बाजूला दिसतोय छोटासा तो जीवदान फोर्टचा सुळका आहे, सुळका. भरपूर लोक इथे पण जातात सुळक्यावरती. आणि इकडे राईट साईडला अंगठा दिसतोय हे नाणेघाटाचा बॅक साईडला. इथून क्लिअर दिसत नाही, जवळ गेलं तुम्हाला क्लिअर दाखवेल सगळं. एकदम अतिशय सुंदर असं क्लायमेट आहे इकडचं. हॉटेल देखील एकदम मस्त नीट अँड क्लीन आहे. चारी साईडने डोंगर, दर्या. आज धुका जरा कमीच पडलेला आहे जरा.
होगा सेल कुछ बोलो तो शॉप नहीं है. मैं अभी वीक ऑफ वेट करूँगा, नहीं तो वीक ऑफ नहीं लेना होगा. I can't manage your week off. कपडे चेंज करायचे.
मित्रांनो, पोट रिकामा झाल्यामुळे पोटामध्ये भरपूर असे कावळे ओरडायला लागलेले आहेत, भरपूर अशी भूक लागलेली आहे. आता आम्ही मसाला पापड ऑर्डर केलेला आहे. मसाला पापड, त्यानंतर चिकन अंडी ऑर्डर केलेली एक आणि चिकन फ्राय, भाकरी आणि राईस असं आता ऑर्डर दिलेली आहे. तोपर्यंत आपला टाईमपास मसाले पापडवरती सुरुवात करू. सो फायनली मित्रांनो, आता आपलं जेवण रेडी झालेलं आहे. इकडे चिकन ग्रेव्ही, त्यानंतर चिकन अंडी, त्यानंतर इकडे कुठली भाजी मागवली आपण? मटकीची भाजी, त्यानंतर चपात्या आणि आता राईस येतोय. चला जेवणाला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण नाणेघाटाच्या एकदम माथ्यावरती पोचलेलो आहे. वरती दिसतोय तुम्हाला बघा, नाणेघाटाचा अंगठा दिसतोय. पूर्ण धुक्यामध्ये हे झालेलं आहे, पूर्ण चार साईडने धुका पसरलेला आहे. आणि आता तुम्हाला मी एक मॅजिक दाखवतो, इकडे बघा, लक्ष द्या सगळ्यांनी. रिव्हर्स वॉटरफॉल बघा मित्रांनो इथं. आता पाऊस पडलेला नाही, त्यामुळं धबधब्यांचा काय तुम्हाला सीन काय दिसत नाहीये. पण इथे पाऊस पडल्यानंतर, जोरात पाऊस पडल्यानंतर इथे रिव्हर्स वॉटरफॉल चालू होतोय. सगळं बघा, धुका कसा एकदम वरती आणि जबरदस्त.
काजून काजून ना काजून त्यांना बाकी काय वाटत
ए राहुलचा भावाला राहुलकडे घे, राहुलकडे घे, राहुल घे ना. कर ना आता. उप, उप, उप.
मित्रांनो, आपण आता नाणेघाटाच्या बोगद्यापर्यंत पोहोचलेलो आहे. समोर आता बोगदा दिसतोय. इथून जे तुम्हाला पायथ्यापासून जी पायी वाट दाखवलेली, ट्रॅकर्स लोक तिकडनं येतात, तेच इथून येतात ते लोक, ट्रॅकर्स लोक. म्हणजे पूर्वी हा पायी वाट होता, म्हणजे जुन्नरपासून मुंबईपर्यंत जोडणारा हा पहिले पायी मार्ग होता. लोक इकडनं व्यापार इकडनं करायची या रोडनी. पण जसा इंग्रज काळामध्ये नंतर जसा दोन, एक पुणे महामार्ग तयार झाला आणि एक नाशिक महामार्ग तयार झाला. जसे दोन महामार्ग तयार झाल्यानंतर ह्या पायवाटचं महत्त्व थोडं कमी होत गेले दिवसेंदिवस. पण आजही लोक इकडं पर्यटक म्हणून भरपूर लोक इकडे ट्रॅक करत असतात, येत असतात. असे ऐतिहासिक स्थळं बघण्यासाठी लोक लांबून लांबून येत असतात. मुंबईवरनं, पुण्यावरनं भरपूर लांबून लोक इकडनं येत असतात. आणि हा जो हंडा आहे वरती जे ठेवलेला आहे, एकदम याचा दगडाचा हंडा आहे तो पूर्ण. आणि या हंड्याचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वी लोक चालत यायची इकडनं, तर आता जसं टॅक्स वसूल केला जातो तसं त्याचप्रमाणे पहिले लोक असे पायी यायचे, तर ते टॅक्सच्या स्वरूपात, या रस्त्याच्या टॅक्सच्या स्वरूपात याच्यामध्ये नाणी टाकली जात असत. त्यामुळं इथं नाणेघाट असा नाव पडलेलं आहे. मित्रांनो, बोगद्याला लागूनच इथे डाव्या साईडला गणपतीचं मंदिर आहे. पूर्ण धुक्यामुळे व्हिडिओ क्वालिटी थोडीशी ब्लर येते, भरपूर प्रमाणात धुकं येते.
जागा लय अवघड आहे ना, आपण फोटो काढू ना.
आता आपण दरीच्या दिशेने जात आहोत. आज बुधवार असून देखील गर्दीचं प्रमाण खूपच आहे.
नाही.
बापरे, दरी खूपच खोल आहे आणि एकदम रिस्की पॅच आहे. थोडा इथे आल्यानंतर थोडा सांभाळूनच येत जा आणि शक्यतो थोडी केअर करूनच उतरा खाली, कारण की रस्ता खूप एकदम स्लिप वगैरे होऊ शकतो आणि हे जास्त करून शूज वगैरे घालूनच तुम्ही येत जा इथे. मित्रांनो, दरी उतरत असताना राईट साईडलाच एक कोरीव काम दिसतं, एक गुफा आहे छोटीशी आणि परत इकडनं एक रस्ता आहे वरती जाण्यासाठी. हा एक रस्ता आहे, हा एक रस्ता खाली गेलेला आहे. हा ट्रेकिंग रस्ता आहे. नाणेघाटात तसा ट्रेकिंग रस्ता एवढा हार्ड नाही आहे. भरपूर लेडीज वगैरे पण येतात. इकडनं असा खाली जातोय ट्रेकिंग रस्ता. धुक्यामुळे पूर्ण काही दिसत नाहीये, फुल धुका झालेला आहे सगळीकडे.
आणि तिथे भारी फोटो आहेत ना.
वरपर्यंत डोंगर बघा.
मग चढलो आम्ही लास्ट. इकडे दाखवतो.
इथे एक गुफा आहे आतमध्ये. प्रणय आणि मयूर वरती चढलेले आहेत दोघे जण. गुफा इथे बहुतेक प्राचीन काळी इथे लोक नाणेघाट चढल्यानंतर इथे विश्राम करत असतील. थोडा रिस्की पॅच आहे, थोडा सांभाळूनच इथे कधी तुम्ही आले तर. इथं पाण्याची टाकी.
चांगली जरा.
इथून हा रस्ता गेलाय खाली. हा रस्ता इथून कल्याणला जोडतोय पुण्याशी. जुन्नर आणि कल्याण असा पायी मार्ग आहे.
कळालं तुला काय बोलतो?
दादा नंबरचा सरकार.
मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण नाणेघाट एक्सप्लोअर करून झालेलं आहे आमचं. तुम्ही देखील व्हिडिओ पूर्ण बघितलेली असेल नाणेघाटाची. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेली असेल तर चॅनलला
करा, कमेंट करा आणि शेअर करा.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आपण घराकडे निघालेलो आहे. परत आपण आता माळशेज घाटातून परत मुरबाडला जाणार आहेत.
मित्रांनो, बाय बाय, सी you.
आमच्याकडे पण.